मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचा समाज दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. एकशे अकरा वर्षाच्या वारशासह मविप्र संस्थेने आदर्श शिक्षक व विद्यार्थ्यांचा गौरव केला. आदर्श शिक्षक व विद्यार्थ्यांचा सन्मान. सह्याद्री गाथा कर्मवीरांचा विशेष अंक प्रकाशन. मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे संस्थापक कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्या जयंतीनिमित्त व संस्थेच्या आद्य संस्थापकांच्या गौरवार्थ समाज दिन सोहळा एकोणीस ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा सोहळा दरवर्षी मविप्र समाज संस्थेतर्फे आयोजित केला जातो. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि कर्मवीरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी समाजगीत सादर केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, तर प्रमुख पाहुणे म्हणून सह्याद्री फर्मचे सर्वेसर्वा विलास शिंदे आणि विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक विभाग दत्तात्रय कराळे उपस्थित होते. तसेच संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, माजी अध्यक्ष तुषार शेवाळे, संचालक सयाजी गायकवाड, डॉक्टर प्रसाद सोनवणे, शिक्षणाधिकारी एस के शिंदे आणि सी डी शिंदे उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांची ओळख शिक्षणाधिकारी भास्कर ढोके यांनी करून दिली. या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी दिली.
वीस ऑगस्ट हा दिवस हा मराठा विद्याप्रसारक संस्थेचे आद्य संस्थापक कर्मवीर रावसाहेब थोरात यांचा जन्मदिवस असतो आणि हा दिवस समाज दिन म्हणून संपूर्ण शाखांमध्ये आम्ही साजरा करत असतो आणि एकत्रित कार्यक्रम हा दुपारी दोन वाजता रावसाहेब थोरात या सभागृहामध्ये होत असतो. या निमित्तानं संस्थेमध्ये वर्षभर कार्यरत असणारे सर्व चांगले मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी यांचा गुण गौरव समारंभ साजरा केला जातो. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या कर्मवीरांनी आपल्या संस्थेला मोठ मोलाचं असं योगदान दिलेलं आहे त्या सगळ्यांचं पुण्यस्मरण करण्याचा हा दिवस आहे. आणि या दिवशी अशी पण प्रतिज्ञा केली जाते की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ही संस्था आणखीन उंच पदावरती कशी जाईल आणि विद्यार्थ्यांना उपयोगी ठरणारं शिक्षण कसं आपल्याला देता येईल या संदर्भातले विचार या दिवशी आम्ही करत असतो. पुन्हा एकदा या समाज दिनाच्या निमित्तानं मी सर्व कर्मवीरांना या ठिकाणी मनपूर्वक अभिवादन करतो.
यावेळी सह्याद्री गाथा कर्मवीरांची विशेष अंकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या सोहळ्यात आदर्श प्राचार्य पुरस्कार डॉक्टर एस एस काळे यांना, लोककला गजाभाऊ बेनी पुरस्कार स्वप्नील डुंबरे यांना प्रदान करण्यात आला. तसेच आदर्श प्राध्यापक, आदर्श मुख्याध्यापक आणि व्यावसायिक अभ्यासक्रम आदर्श प्राध्यापक पुरस्कारांसह विविध क्रीडा स्पर्धा परीक्षा आणि कला क्रीडा क्षेत्रात विशेष यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे गौरव करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
संस्थेचा जर इतिहास पाहिला, जवळजवळ एकशे अकरा वर्षाचा इतिहास झाला आहे आणि या इतिहासामध्ये कर्मवीर रावसाहेब थोरातांपासून तर कर्मवीर वसंतराव पवारांपर्यंत वेगवेगळ्या ज्या कर्मवीरांनी या संस्थेला उभं करण्यासाठी काम केलं, त्या प्रत्येकाचा जर त्यांचा जीवन प्रवास पाहिला तर खऱ्या अर्थाने संस्थेचा हा जो काही एकशे अकरा वर्षाचा भक्कम एक पाया उभा राहिला आहे, त्यामध्ये त्या प्रत्येकाचा त्यांच्या आयुष्याचा सगळा जर क्रम पाहिला की सुरुवातीपासून एक बहुजन समाजाच्या हितासाठी आणि त्याचबरोबर समाजाच्या प्रश्नासाठी तळमळीने काम करण्याची वृत्ती ही त्यांच्या जीवन प्रवासामध्ये सुरुवातीपासून दिसते.
मी इथं प्रमुख पाहुणा पण आहे, बहुत बरेचशा जणांचा मित्र पण आहे आणि नम्रपणे नमूद करतो की मी या संस्थेचा विद्यार्थी पण आहे. त्यामुळे विद्यार्थ्याला पहिल्या वर्गात म्हणजे पहिल्या क्लास सुरू होण्याच्या अगोदर इथं पाहुणा म्हणून मान मिळाला हे मी माझं भाग्य समजतो. सर्वप्रथम आदरणीय कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्या जयंतीच्या निमित्तानं कर्मवीर रावसाहेब थोरात यांना, या भूमीतील सर्वच कर्मवीरांना आदरांजली अर्पण करतो. वाढदिवस कशा प्रकारे किंवा जयंती कशा प्रकारे साजरी होते आजकाल ही मी सांगायची गरज नाही, परंतु अशा अतिशय वेगळ्या आगळ्या वेगळ्या प्रकारे एखाद्याची जयंती, एखाद्याचं स्मरण करणं आणि त्यांनी शिकवलेला वसा आणि वारसा यापुढे कसा चालू ठेवायचा अशा प्रकारे हा दिन साजरा करणं ही अतिशय खूप चांगली परंपरा या संस्थेने सुरू केली आहे. याबद्दल मी संस्थेचं आणि सर्वच पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. परंतु एकशे अकरा वर्ष नॉनस्टॉप नाबाद संस्था चालणं, वाढणं, फोफावणं हे म्हणजे फार फार मोठं दिव्य आहे आणि ती खरी आदरांजली या सर्व कर्मवीरांना आहे.
मराठा विद्याप्रसारक समाज संस्था गेल्या एकशे अकरा वर्षापासून के जी ते पीजी स्तरावर विद्यार्थ्यांना शिक्षण देते, भारतीय संस्कृती व परंपरा जोपासण्याचं कार्य करते. या कार्यक्रमात संस्थेचे सर्व संचालक, शिक्षणाधिकारी, प्राचार्य, उपप्राचार्य, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यात आदर्श शिक्षक व विद्यार्थ्यांचा गौरव, सह्याद्री गाथा कर्मवीरांचा विशेष अंक प्रकाशन आणि शैक्षणिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करून मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेनं आपल्या एकशे अकरा वर्षाच्या वारशाचा सन्मान केला. Nine news maharashtraसाठी योगेश सोनवणे, नाशिक.